नवरा मुले ऐकतच नसतील तर, रोज घरात भांडणे होत असतील तर आजपासून घरात जाळा या 2 वस्तू. श्री स्वामी समर्थ मित्रांनो, आपल्या कुटुंबामध्ये एकोपा राहिलेला नाही. घरातील एखादी व्यक्ती सारखे भांडण कटकट करत असेल, आपण त्या व्यक्तीसोबत कितीही चांगले बोलण्याचा प्रयत्न केला तरी सुद्धा ती व्यक्ती छोट्या छोट्या गोष्टींवरून चिडत असेल. दुसऱ्याचं ऐकून बाहेरचं ऐकून आपल्या घरात जर भांडणे होत असतील, घरामध्ये मनशांती मिळत नसेल, आपल्या घरात पैसा तर येत आहे परंतु तो आलेला पैसा आजारपणामध्ये किंवा नको असलेल्या गोष्टींमध्ये खर्च होत असेल, आपली मुलं मुली आपलं ऐकत नसतील, जास्त हट्टीपणा करत असतील किंवा जर मोठी मुलं असतील तर व्यसन करत असतील, बाहेरच्या लोकांमुळे आपल्या घरातील वातावरण हे बिघडत असेल. घरात पैसा तर येत आहे परंतु तो आलेला पैसा आजारपणामध्ये किंवा नको असलेल्या गोष्टींमध्ये खर्च होत असेल, आपली मुलं मुली ऐकत नसतील किंवा जर मोठी मुलं असतील तर व्यसन करत असतील, बाहेरच्या लोकांमुळे आपल्या घरातील वातावरण हे दूषित होत असेल, घरात सारखी भांडणं वादावादी होत असेल, आपल्या घरातलं काहीच कारण नसेल तरीसुद्धा बाहेरच्या कुणीतरी नसेल तरीसुद्धा बाहेरच्या कुणीतरी किंवा बाहेरच्यांचं ऐकून आपल्या घरात भांडणं होत राहतात. एकमेकांचं कोणासही पटत नाही. नेहमी घरात आनंदी वातावरण नसते. घरातील कोणतेही काम एकमेकांना विचारून केलं जात नाही किंवा सगळ्यांचं मत विचार घेऊन कोणतेही काम केलं जात नाही. सगळेजण आपल्या की मर्जीप्रमाणे मागत असतील, म्हणजे कोणी कोणाला विचारत नसेल, म्हणजे आपल्या घरात कोणताच एक असा नियम राहिलेला नसतो. घरात जेव्हा पण बोलायला जाईल तेव्हा भांडणेच, विषय निघताच भांडणे होत असतील, म्हणजे जे काही बोलाल त्याच्यातून भांडणे होत असतील, वादावादी होत असेल किंवा रुसवे फुगवे होत असतील, कोण कोण असे बोलत नसेल किंवा घरातील व्यक्ती घर सोडून जाण्याची भाषा करत असेल, म्हणजे डोकं जड झालं असेल, कितीही सकारात्मक विचार करण्याचं ठरवलं तरीसुद्धा ते होत नसेल, कितीही पूजापाठ करायचे ठरवले, कोणताही सेवा करायच्या ठरवल्या तरीसुद्धा त्या आपल्या हातून केल्या जात नसतील. घरातील अशा वातावरणामुळे आपली मनस्थिती बिघडत चालली असेल.
तर यामुळे आपली प्रगती होत नाही. घरात सुख समृद्धी नाही आहे, आनंदाचे वातावरण नाही आहे. काम तर सगळेच लोक करतात, पैसा तर घरात येतो पण तो पैसा घरात टिकत नाही आहे. लक्ष्मीचा घरात वास नाही, घरात बरकत नाही, आलेला पैसा कुठे गेला ते कळत नाही. तर अशा वेळी आपल्या घरात जी काही नकारात्मकता आहे, जी काही बाधा आहे किंवा आपल्या घरात जो काही वास्तुदोष आहे तो आपल्याला वास्तुदोष दूर करायचा आहे. हा वास्तुदोष किंवा हिंदी नकारात्मक ऊर्जा आहे ती आपल्याला आपल्या घरातून दूर करायची आहे. जी काही बाधा किंवा कोणी काही केलं असेल, आपल्या घरात नकारात्मकता पसरवत असेल किंवा आपल्या घराला की कोणाची दृष्ट लागली असेल तर ती या उपायाने दूर होईल. यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. ज्या ज्या 3 वस्तू आहेत त्या मी तुम्हाला सांगणार आहे. त्या वस्तू तुम्ही रोज आपल्या घरात जाळायच्या आहेत. यामुळे तुमच्या घरातील नकारात्मकता नष्ट होईल किंवा जी काही बाधा असेल ती बाधासुद्धा नष्ट होईल. घरातील सगळ्यांचे विचार एकमेकांना पटायला लागतील. आपल्याही घरातील जो काही पैसा आहे तो पैसा आपल्याला कुठे गेला हे कळत नव्हतं किंवा तो नको असलेल्या गोष्टींसाठी खर्च होत होता, तो आपल्याला आता खर्च होत नसलेला जाणवेल. घरातील लोकांचे विचार बदललेले जाणवतील. घरात एक सकारात्मक वातावरण निर्माण होईल. घरात धार्मिकतेचे वातावरण निर्माण होईल. या 3 वस्तू तुम्ही जेव्हापासून घरात जाळायला सुरुवात कराल तेव्हापासून 2-3 दिवसातच तुम्हाला फरक दिसेल. तुम्हाला घरात सकारात्मक वाटेल, घरात सकारात्मक वाटेल, घरातील वातावरण प्रसन्न वाटेल, घरात मनशांती मिळेल, मनामध्ये चांगले विचार येतील. आपण काय केलं नाही पाहिजे, काय केलं पाहिजे हे आपल्याला जाणवायला सुरुवात होईल. म्हणजे घरातील सर्व नकारात्मक शक्ती हळूहळू दूर होईल. 2-3 दिवसातच तुम्हाला असं जाणवू लागेल की घरातील जी व्यक्ती चिडचिड करत होती, भांडणं करत होती किंवा छोट्या छोट्या गोष्टीवरून वादावाद होत होती, ती व्यक्ती आता शांत झाली आहे. आपली मुलं जी हट्टीपणा करत होती, ती आपलं ऐकत नव्हती, ती मुलं आता शांत झाली आहेत. म्हणजे त्यांच्यात थोडा समजूतदारपणा आलेला आहे. किंवा आपल्याला आपल्या घरातील जी आजारी व्यक्ती होती त्या व्यक्तीला किती औषधपाणी केलं तरीही आराम असा मिळत नव्हता, त्या व्यक्तीमध्ये आता तुम्हाला थोडाफार फरक जाणवायला सुरुवात होईल. हा उपाय तुम्हाला 21 दिवस करायचा आहे. 21 दिवसांमध्ये तुम्हाला नक्की तुमच्या घरामध्ये खूप मोठा बदल जाणवायला सुरुवात होईल. आपण बऱ्याच वेळा अशा त्रासातून मुक्तता मिळवण्यासाठी खूप साऱ्या सेवा करतो, भक्ती करतो, तरी देखील नवरा मुले ऐकत नसतील, घरात रोज भांडणं होत असतील तर आपण आपल्याला ते शक्य होत नाही. असा उपाय, हा साधा उपाय, साधा सोपा उपाय घरातील किंवा बऱ्याच वेळा आपल्याला खूप सारे उपाय करायचे असतात, कोणत्याही व्यक्तीने केला तरी चालेल. तुम्ही जर 21 दिवस रोज हा उपाय केला तर तुम्हाला याचा जो फरक आहे तो आपल्या घरातील सर्वांच्या व्यक्तींवर, आपल्या घरावर नक्की फरक जाणवेल. एवढा हा चमत्कारी उपाय आहे. आता हा उपाय कधी करायचा, तर तुम्ही सकाळी देवपूजा करता तेव्हा जरी हा उपाय केला तरी चालेल किंवा संध्याकाळी दिवा लावतो त्यावेळेस जरी हा उपाय केला तरी चालेल किंवा दिवे लागण्याच्या वेळेस किंवा सकाळी सुद्धा तुम्हाला जर हा उपाय करणे जमत नसेल तर संध्याकाळी तुम्ही झोपायच्या अगोदर जरी हा उपाय केला तरी चालेल. जर तुमचा मासिक धर्म असेल किंवा तेव्हा हा उपाय घरातील दुसऱ्या कोणा व्यक्तीला करायला सांगा, परंतु जेव्हा सूतक काळ असेल तेव्हा हा उपाय करू नका. तुम्ही जेव्हा गावाला गेले असाल तेव्हा घरातील इतर मंडळी असतील तेव्हा त्यांनी हा उपाय करायला सांगा. आता हा उपाय करताना आपल्याला सर्वात आधी एक मोठी मातीची पणती घ्यायची आहे. हा उपाय करताना जास्त करून मातीचीच पणती वापरली जाते. मातीच्या पणतीमध्ये मी तुम्हाला फरक हा लवकर जाणवेल. त्यानंतर या पणतीमध्ये आपल्याला शेणाच्या गौऱ्या घ्यायच्या आहेत. या शेणाच्या गौऱ्या तुम्हाला पूजेच्या साहित्य म्हणून मिळतं, त्या दुकानात सुद्धा तुम्हाला या गौऱ्या सहज मिळतील, त्या दुकानात नक्की मिळतील. तिथून त्या गौऱ्या आणा आणि या पणतीमध्ये आपल्याला पल्ल्याला थोड्याशा गौऱ्या घ्यायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला त्याच्यावरती भीमसेनी कापूर ठेवायचा आहे. या शेणाच्या गौऱ्या तुम्हाला पूजेच्या साहित्य मिळतं त्या दुकानात नक्की मिळतील. तिथून त्या गौऱ्या आणा आणि या पणतीमध्ये थोड्याशा त्या ठेवून द्या. या गौऱ्या घ्यायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला त्याच्यावरती भीमसेनी कापूर हा ठेवायचा आहे. भीमसेनी कापूर हा आयुर्वेदाच्या दृष्टीने देखील खूप फायद्याचा आहे. त्याचे खूप सारे आयुर्वेदिक उपायसुद्धा आहेत जे आपल्याला आपल्या घरातील की ते भीमसेनी कापरामुळे नकारात्मकता नष्ट होतात. किटाणू असतील, रोगजंतू असतील तर ते सुद्धा आपल्याला भीमसेनी कापूर जाळल्यामुळे त्याचासुद्धा नायनाट होतो. आणि त्यानंतर आपल्याला 4 लवंगा घ्यायच्या आहेत. लवंगा ह्या कुठेही तुटलेल्या नसाव्यात, तर पूर्ण अशा लवंगा 4 घ्यायच्या आहेत आणि त्याच्यावर आपल्याला शुद्ध गाईचे तूप थोडेसे ते प्रज्वलित करायचं आहे. आता ही पणती तुम्हाला कुठे प्रज्वलित करायची आहे तर आपल्या घराचे ब्रह्मस्थान जे असतं, म्हणजे आपल्या घराचा जो मध्यभाग असतो तिथे आपल्याला ही पणती प्रज्वलित करायची आहे. म्हणजे तुम्ही तुमच्या हॉलच्या मध्यभागी किंवा किचनच्या मध्यभागी ही पणती प्रज्वलित करायची आहे. तुम्हाला ते जर शक्य नसेल तर आपल्या देवघरासमोर बसून ही पणती तुम्ही प्रज्वलित करायची आहे, जेणेकरून की आणि नंतर हा धूर आपल्या घराच्या सर्व कानाकोपऱ्यातून तुम्हाला फिरवायचा आहे आणि नंतर आपल्या मुख्य दाराजवळ येऊन मुख्य दाराकडे तोंड करून आपल्याला या पणती फिरवायची आहे. ही पणती तुम्ही घरात फिरवत असताना तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये रामरक्षा स्तोत्र किंवा कालभैरवाष्टक किंवा श्री स्वामी समर्थ हा मंत्र तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये लावू शकता. अशा पद्धतीने जर आपण रोज 21 दिवस हा धूर आपल्या घरात किंवा जर कायमस्वरूपी आपण हा धूर केला तर आपल्या घरातील ज्या काही वाईट बाधा असतील, नजर दोष असतील किंवा नकारात्मक ऊर्जा असेल ती सर्व नष्ट होऊन जाईल. अशा घरात सकारात्मक वातावरण निर्माण होईल आणि ज्या घरात सकारात्मक वातावरण असते त्या घरात लक्ष्मीचा वास हा कायम राहतो आणि लक्ष्मीचा वास कायम राहिल्यास घरात आनंदाचे वातावरण निर्माण होते. घरात सुख समृद्धी येते, घराची बरकत होते, घरातील प्रत्येक गोष्टी, प्रत्येक कष्टी व्यक्तीची प्रगती होते, घरात मनशांती मिळते. अशी खूप सारे फायदे आपल्याला या उपायाने मिळतात. फक्त हे उपाय करताना आपल्या मनामध्ये श्रद्धा, भक्ती, विश्वास असायलाच हवा की पूर्ण विश्वासाने हा उपाय जर तुम्ही केला तर तुम्हाला फरक हा नक्कीच जाणवेल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ही माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.